नगरमध्ये सध्या भगव्या ट्रेंडची जोरदार चर्चा सुरू आहे. प्रखर हिंदुत्ववादी नेते संग्राम जगताप यांच्या आवाहनाला नगरमध्ये चांगला प्रतिसाद मिळाला असून अहिल्यानगर येथे हिंदुत्ववादी संघटनांकडून नगर शहरातील मुख्य बाजारपेठेतील दुकानांवर भगवा ध्वज लावण्याची मोहीम सुरू झाली आहे. शहरातील कापड बाजार, घास गल्ली या परिसरात हे ध्वज लावण्यात येत आहेत. गेल्या काही दिवसांपासून आमदार संग्राम जगताप यांनी दिवाळीची खरेदी हिंदू व्यक्तींकडूनच करावी असे आवाहन केले. त्याचाच धागा पकडत ही मोहीम सुरू केल्याचं बोललं जातंय. तर तसं आवाहन देखील बजरंग दलाचे कुणाल भंडारी यांच्याकडून करण्यात आलंय. ईदच्या पार्श्वभूमीवर देखील मशिदीमधून फतवे निघतात की मुस्लिम बांधवांकडून खरेदी करावी, त्यामुळे ओम असलेला भगवा ध्वजाचे आम्ही वाटप केले आहे. त्यामुळे हिंदूंनी देखील हिंदू दुकानातूनच खरेदी करावी असं आवाहन यावेळी करण्यात आलंय.
पहलगाममध्ये जो हल्ला झाला, अतिरेक्यांनी जो हल्ला केला, त्या हल्ल्यामध्ये त्या ठिकाणी असलेल्या नागरिकांना त्यांचा धर्म विचारला आणि जे हिंदू होते त्यांना हिंदू असल्यामुळं गोळ्या मारल्या. या देशामध्ये ज्यावेळेस ईद असते, ईदमध्ये ते जिहादी फतवा काढतात का खरेदी ही फक्त मुसलमानांकडूनच करा. तसेच याला सडेतोड उत्तर देण्यासाठी या देशातील जे काही छुपे देशद्रोही आहे त्यांना वठणीवर आणण्यासाठी या ठिकाणी आम्ही हिंदू समाजाला आवाहन केलेलं आहे की ज्या धो-, दुकानावरती तुम्हाला भगवा पताका, ओम असलेला भगवा पताका दिसेल त्यांच्याकडूनच खरेदी करायची. हिंदूंची खरेदी ही हिंदूंकडूनच होणार, हा असा आमचा या ठिकाणी सगळ्यांना आव्हान आहे.
हे झेंडा लावणं शंभर टक्के बरोबर आहे. जे पहलगाम सारख्या ठिकाणी हत- जे हत- हत्याकांड झालं तर त्याच्यामध्ये त्यांनी माणसं बघूनच खरेदी करा म्हणलं. यांनी बी जे अं, जे केलं ते आमचं बी व्यापारी म्हणून मत असं की तू हिंदूकडूनच खरेदी करा.
आता मग जर हा झेंडा लावला तर इतर धर्मीय तुमच्याकडे येणार नाही.
असं काही नाही ना, काय त्याचा काही फरक नाही पडत ना.
मग आता या दुकानावरती, व्यापारावरती काही परिणाम होणार?
काहीच नाही, काहीच नाही होणार. व्यापारावर नाही, देशावर बी काही परिणाम होणार नाही. व्यापार तर लय लांब राहिला.